जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याच्या आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर पुन्हा, बांबूच्या झोळीत प्रस्तुतीसाठी घेऊन जात असताना आदिवासी महिलेची रस्त्यातच झाली प्रस्तुती. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील धडगाव तालुक्यातील तेलखेडीचा कुंड्यापाडा येथील मन विचलित करणारी घटना समोर आली असून, गावापर्यंत जायला रस्ता नसल्याने प्रसूतीसाठी आदिवासी महिलेला बांबूच्या झोळीत बांधून रुग्णालयापर्यंत घेऊन जावे लागत आहे. वेळेवर दवाखान्यापर्यंत पोहोचता आले नसल्याने रस्त्यातच प्रसूती झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अलका आकाश पावरा असे या प्रसूती झालेल्या मातेचे नाव असून, सदर प्रसूती झालेली महिला व तिचे बाळ यांना नंदुरबार येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहेत. गावापासून मुख्य रस्त्यापर्यंत येण्यासाठी रस्ताच नसल्याने गावातील ग्रामस्थांना तब्बल 2 किलोमीटरचा पायी प्रवास करत मुख्य रस्ता गाठावा लागत आहे. एकीकडे स्थानिक प्रशासन संस्थात्मक प्रसूती वाढविण्याचे नाहक प्रयत्न करीत आहेत, मात्र आरोग्य सुविधेच्या अपूर्ण सुविधेअभावी रस्त्यात प्रसूती होण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढतच असून, यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य विभागाचा ढिसाळ कारभार व कर्मचाऱ्यांच्या कमतरतेचा पर्दाफाश होताना दिसत आहे. दुर्गम भागातील ग्रामस्थांना वेळेवर आरोग्य उपचार मिळाला नसल्याने अनेक वेळा आपला जीव देखील गमवावा लागल्याच्या घटना घडल्या आहेत, तर अनेक रस्त्यात प्रसूती झाल्याच्या घटना मागील काळात घडल्या आहेत. मात्र याकडे जिल्हा प्रशासनाचे पूर्ण दुर्लक्ष आहे. 100 पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या या पाड्याचा पावसाळ्यात संपर्क तुटत असतो, तर गावात रस्ता तयार करून देण्याची मागणी ग्रामस्थांनी यावेळी केली आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार आदिवासींच्या मूळ समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याच्या देखील आता आरोप ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहेत. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार, नंदुरबार.
माझे नाव वसंत इरा पावरा आणि मी प्रॉपर तेलखेडीचा राहणारा आहे. आणि आमच्या तेलखेडीच्या गावात एक असा पाडा आहे कुंडीपाडा म्हणून. त्या कुंडीपाडात आता एक डिलिव्हरी झाली होती. त्या डिलिव्हरी महिलेला तिथून कुंडीपाडाहून झोली बांधून 2 किलोमीटर न्यावं लागलं आणि ते झोलीतच डिलिव्हरी झाले होते. आणि आमच्या तेलखेडीच्या कुंडीपाडा म्हणून एक पाडा, त्या पाडात पिढीन पिढी राहत गेलेले आहे आमचे वर्चस्व, तरी तिकडे रस्त्याची काही सुविधा झालेली नाही. तिथे स्थानिक प्रशासनाला माझी विनंती आहे की तिथे रस्ते बनवावे आणि आपले आमदार खासदार यांना पण विनंती आहे की रस्ते बनवून द्यावे.
आणि आम्हाला येण्या जाण्याची सोय करून द्यावी हे आमची स्थानिक प्रशासनाला नम्र विनंती आहे. आणि आमचे मोठे गाडी तर जाऊ द्या, मोटरसायकल सुद्धा तिकडे जात नाही. मोटरसायकल तरी पोहोचेल असा रस्ता बनवून द्यायला पाहिजे.
मी आकाश देवीदास पवार बोलतोय तेलखडीहून, तेलखडीचा कुंडीपाडा. आमच्या गावातील रस्त्याची काही सुविधा नसल्यामुळे आमच्या पाड्यातील 10-12 घर असून जे बाई प्रेग्नंट असते डिलिव्हरीसाठी आहे ना, त्यांना आहे ना सगळ्यांना जोली करून घेऊन जावं लागतं. माझ्या स्वतःच्या 2 वेळात झालं आहे. पहिल्या मुलासाठी पण तिथं पण आम्ही जोली करून घेऊन गेलो होतो. आता सुद्धा आहे ना बाईच्या पोटात दुखत होतं तेव्हा आम्ही घेऊन जात असताना जोलीतच बाई डिलिव्हरी झाली होती. 2 किलोमीटरवर डोंगरावर सोडून घेऊन जावं लागतं आम्हाला. डोंगरावर तिथं रस्त्यातच डिलिव्हरी झाली होती बाईना. तिथून ॲम्ब्युलन्स बोलवले आम्ही. रस्त्यात अर्ध्या रस्त्यावर ॲम्ब्युलन्स आली होती. तिथून आम्ही PHCला घेऊन गेलो. PHCहून आम्हाला डायरेक्ट धडगावला पाठवलं. धडगावहून डायरेक्ट नंदुरबारला पाठवून दिलं. आता बाळाला आहे ना NICUमध्ये ठेवलं आहे. तर अजून 10-12 दिवसच सांगता येते. बाळाचं वजन कमी असल्यामुळं आम्हाला काय किती दिवस तिथं थांबवते त्याच्या भरोसा नाही. आणि गावात आहे ना अजून सुद्धा रस्त्याची व्यवस्था झालेली नाही आमची. तर आत्तापर्यंत आमचं कोणीच हे बघत नाही रस्त्याचं काय आहे ते. आमच्याकडे काय इकडे लक्ष देणार कोणी नाही का आता?